नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कैलास बल्लाळ, आंबेलोहळ, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद. आता राहिलेले जे नुकसान भरपाई होते त्यांची नवीन यादी आलेली आहे दिनांक सात सात दोन हजार पंचवीस. यामध्ये गंगापूर तालुक्यातील संभाजीनगर जिल्ह्यामधील पहाडपूर, त्यानंतर अब्दलपूर, त्यानंतर आगारवाडगाव, आगार वाडगावच्या नंतर आंबेलोहोळ, आपेगाव, आशेगाव, औरंगपूर, बगडी, बर्गीपूर, बोरुडी, चंदनपूर, दहेगाव, धामोरी बुद्रुक, एकलायरा, फतियाबाद, गळनिंब, गवळी धानोरा, गिरमेरा, गोविंदपूर, हैबतपूर, नांदेडा, हरसुली, इब्राहिमपूर, इस्माईलपूर, जंबाळा, जामगाव, चिकठाण, कमलपूर, कायगाव, खोजावाडी, मलकापूर, मांगेगाव, मिर्झापूर, मोरमी, मुस्तफाबाद, नांदेडा, नारायणपूर खुर्द, नरसापूर, नेवरगाव, पांढरवळ, पेंडापूर, पिंपळखेडा, कोटूळ, राजुरा, रामपुरी, रामराई,
हा.
राजंगाव पोळ, शहापूर कदीम, सारंगपूर, सईदपूर,
काय बोल ना. घरी आहे ना? तू घरी आला काय?
शिवखेडा, शहापूर बंजर,
घरी का दुकानात?
त्याच्यानंतर शंकरपूर.